अडचण म्हणजे कामगार कायद्याप्रमाणे त्यांचा राहण्याचा जो जागा आहे ते स्वच्छ पाहिजे, जो की हे लेबर कॅम्प व्यवस्थित ठेवत नाही. त्यांना मलेरिया, डेंग्यू या सगळ्या गोष्टीपासून त्यांच्यासाठी औषध एखादा डॉक्टर प्रोव्हाइड झाला पाहिजे. कायद्याप्रमाणे लिगली यांना कामगार चे सभासद नोंदणी मान्य कामगार आयुक्तकडे झाला पाहिजे. या सगळ्या गोष्टी न करता हे छोटे छोटे ठेकेदार लोकांना बोलवून वर्क ऑर्डर प्रोव्हाइड करतात आणि मग 50 लाखाचं काम झाले, 25 घे, 25साठी मागा मागा पडवतात. त्याच्यामध्ये आमच्या मजूर कामगारांचं शोषण होतं.
कुठे नेमकं यांना घरं जी आहेत देण्यात येतात आणि ही जबाबदारी नेमकी आरोग्य सुविधा पुरवण्याची नेमकी कुणाची आणि कोण याच्यामध्ये लक्ष देत नाही असं तुम्हाला वाटतं?
ह्याच्यामध्ये मला असं वाटतं की कामगारचा जो मंत्री आहे, कामगार मंत्री किंवा मुख्यमंत्री साहेब जर ह्याच्यावर स्ट्रिक्टली भूमिका घेतलेत की बाबा कामगारांचा जे काय कायदा आहे, जे कायद्याचं उल्लंघन झाला नाही पाहिजे. जे लोक बाहेरून येतात काम करायला तिथं लेबर कमिशनरने प्रत्येक साईडवर फोकस दिला पाहिजे किंवा आमच्यासारख्या युनियनवाल्याला अधिकार दिला पाहिजे. आम्ही या गोष्टीचा चौकशी करू, आम्ही तपशील करू, जर त्यांच्याकडे वेळ नसेल तर.
किती कामगार आता या संदर्भामध्ये तुमच्याकडे तक्रारी करत आहेत आणि काय नेमकं त्यांना किती जणांना आतापर्यंत या रोगराईची बाधा झालेली आहे?
मी माझा स्वतःचा अनुभव सांगतो की 15 ते 20 वर्षात मी स्वतः 2.5 ते 3 लाख लोकांना मी या विषयामध्ये न्याय द्यायचा प्रयत्न केला आहे आणि 90% मी यशस्वी ठरलो आहे. परंतु आमच्यासारखा छोटा मोठा कार्यकर्ता एवढा करू शकतो, पण शासनामध्ये जे पदाधिकारी आहे, ज्यांचं एवढं मोठं पद आहे, हे का करू शकत नाही? मनावर घेतला तर सगळं होऊ शकतो.
काय तुमची आता मागणी आणि पुढची मागणी जर पूर्ण झाली तर पुढची भूमिका काय असेल?
माझी मागणी ही आहे की आता आजचं आंदोलन मी रद्द केलेलं आहे आणि पुढं मंगळवारीच्या 10 तारखेचा जो डेट दिला या बिल्डरना, त्या दिवशी जर आमच्या कामगारांचा पगार आम्हाला मिळालेला नाही तर पुढच्या 11 तारीखपासून काम बंद आंदोलन, नागरा आंदोलन, स्वतःला जाळून घेण्याचं आंदोलन अशी आम्ही भूमिका घेणार आहोत. स्वाभिमानी रिपब्लिकन श्रमिक कामगार युनियन अध्यक्ष भोलाभाऊ मंडल आणि वंचित बहुजन आघाडीचा ठाणे जिल्हा सचिव, म्हणजे माजी सचिव, आता सध्या माझं पद नाही आहे, माझे नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर. डोमेन बिल्डर म्हणजे बिल्ड स्क्वेअर हा बिल्डर आहे. बांद्रा या ठिकाणी त्याचं कार्यालय, नाधा ब्रह्मा मंदिर, MK road, Kalanagar. आता 1 करोड रुपयाचा फसवणूक आमच्या या सगळ्या कामगारांच्या करून मी याला 12/11/2025 रोजी कायदेशीर एक पत्रव्यवहार केला. त्या अनुषंगानं आला नाही. त्यानंतर मी परत
हलू नको ना ते.
एक आंदोलनची पत्रव्यवहार केली. हा 30 तारखेचा आमचा सगळं पत्रव्यवहार आहे.
क्या बात है, एक नंबर.
त्याच्यामध्ये कायदेशीर माझे नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, वंचित बहुजन आघाडीचे पक्षप्रमुख, त्यानंतर Devendra SRS secretary Bandra Kurla complex, मान्य कामगार उपायुक्त साहेब आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक साहेब, खेरवाडी पोलीस स्टेशन. तर विषय बंधू हे आहे की आजच्या दिवस मी आंदोलन आहे आणि मला कोणतरी या गोष्टीचा संशय आहे, तरी देखील मंगळवारी, पुढच्या मंगळवारी ते बोलले की तुम्ही चर्चा करा, या विषयावर मार्ग काढू. पण ह्या पत्रकार परिषद घ्यायचं कारण हे आहे की कुठून तरी माझ्या मनात संशय आहे की परत तो माझ्या दिशाभूल करणार किंवा माझ्या कामगारांच्या दिशाभूल करणार, म्हणून हा मी पत्रकार परिषद घेतला आहे. आणि जर मंगळवारी माझ्या कामगारांना न्याय मिळाला नाही तर माझ्या यापेक्षा जास्त तीव्र आंदोलन राहील. त्याच्यावरती माझ्या कामगार
आहात आणि स्वरूप काय असणार आहे?
यापुढं परत त्यांच्या कार्यालयावर एकदा धडक मोर्चा देणार आणि त्यानंतर त्यांच्या प्रोजेक्ट साईडवर काम बंद आंदोलन करणार.
सर, किती करोडचा हा प्रॉब्लेम केलेला आहे त्याने आणि कशा पद्धतीने केलेला आहे?
हे सगळं मजदूर आहेत, हे वेगळ्या वेगळ्या राज्यातून येतात काम करायला. आता ह्यांच्या मागं 2-3 ठेकेदार आहेत, छोटे छोटे ठेकेदार. तर कोणाचा 35 लाख आहे, कोणाचा 40 लाख आहे, कोणाचा 25 लाख आहे.